शिवणी शिपगाव रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे केले जात असून सदर बांधकाम बंद करून कामाची उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी अशी मागणी आता ग्रामस्थांकडून केली जात आहे. या मार्गाने शिवणी शिपगावसह भातकुली तालुक्यात जाणाऱ्या मार्गावर 8 मोठी गावे लागतात. वाहतुकीची मोठी वर्दळ या मार्गावर बघावयास मिळते. परंतु याचं कित्येक वर्षापासून रखडलेल्या रस्त्याच्या कामाचे बांधकाम होत असताना निकृष्ट दर्जाचे आढळून आले. खडीचा वापर जेमतेमच करून माती मिश्रित मुरुमाचा वापर करण्यात आला आहे. यावर पाणी तर मारण्यात आलेच नाही. सदर रस्त्याचे बांधकाम ढिसूळ स्वरूपाचे दिसून येत आहे. मोठ्या प्रमाणात वाहतूक बघता सदर रस्त्याचे बांधकाम दर्जेदार होणे अत्यावश्यक आहे. मात्र सद्यस्थितीत सुरू असलेल्या कामाचा दर्जा अतिशय निकृष्ट असल्याने हे काम वर्षभरही टिकणारे नाही. त्यामुळे शासनाचा सर्व निधी फुकट जाऊन हडपला जाणार आहे. तसेच जनतेलाही भविष्यात प्रचंड मनस्तापाला सामोरे जावे लागणार आहे. यामागे कंत्राटदाराचे हित आणि उघड पांढरे करण्याचा स्पष्ट हेतू दिसून येत आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींनी येथे 15 वर्षापासून रस्त्याबाबत उदासीन असल्याचे चित्र दिसून येते. कंत्राटदार, संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांची भूमिका संशयास्पद दिसून येते. बांधकाम गावालगत हा रस्ता जेथे सुरू होतो तेथेच प्रचंड मोठा खड्डा आहे, तोही दुरुस्त करण्यात आला नाही. भातकुली तालुक्यातील 7 ते 8 गावांना ये-जा करण्याचा मार्ग आहे. पावसाळ्यात शेतकऱ्यांना खते, बी बियाणे, वाहतुकीची अन्य सोय या रस्त्याच्या शिवाय नाही. तसेच खेड्यातील शिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांना व अडीअडचणींमध्ये आजारी नागरिकांना दवाखान्यात येण्यास हाच मार्ग आहे. नुकत्याच पडलेल्या अवकाळी पावसाने या रस्त्यावर चिखल झाल्याने अनेक दुचाकी वाहने घसरून पडल्याने अनेक नागरिकांना अपंगत्व आले. हा रस्ता आता मृत्यूचा सापळा झाला आहे. बांधकाम विभागाचे अधिकारी व संबंधित ठेकेदार यांचा हलगर्जीपणा, बेजबाबदारपणा यासाठी कारणीभूत आहे. अधिकारी यांच्याशी संपर्क केला असता त्यांच्याकडून अत्यंत बेजबाबदार उत्तर नागरिकांना मिळते. सदर रस्त्याच्या बांधकामाच्या निकृष्ट गुणवत्तेबाबत कंत्राटदार व अधिकाऱ्यांविरोधात मोठे आंदोलन ग्रामस्थ उभारणार असल्याची माहिती समोर येत आहे. Vidarbha news bureau, Amravati.